नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात GR निर्गमित. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्गमित केला आहे? तर या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे? चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 बाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीबाबतचे धोरण दिनांक 18 जून 2024 रोजीच्या निर्णयाच्या तरतुदीनुसार सुधारित करण्यात आले आहे. सदर निर्णयातील विशेष संवर्ग भाग 1 करिता पात्र गणले जाणारे शिक्षक नमूद करण्यात आले आहे. त्यानुसार हृदय शस्त्रक्रिया झालेल्या शिक्षकांना त्याचबरोबर जोडीदारांना हृदय शस्त्रक्रिया झाली असेल तर अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 1 मधून गणण्यात येणार आहे. तसेच सदर शिक्षकातील शिक्षकांच्या बदलीकरिता नकार अधिक असल्याने शिक्षकांना केवळ विनंतीवरूनच बदली केली जाईल. त्याचबरोबर 18/6/2024च्या निर्णयातील तरतुदीनुसार शासनाच्या केवळ गंभीर आजाराने ग्रस्त असलेले शिक्षक तसेच जोडीदार गंभीर आजाराने ग्रस्त असेल तर अशा शिक्षकांच्या बदलीतून सूट देणे अभिप्रेत आहे. त्यामुळे हृदय शस्त्रक्रिया म्हणजे केवळ bypass surgery, open heart implant surgery, गंभीर शस्त्रक्रिया झालेल्या शिक्षकांच्या बदलीतून सूट अथवा विनंती देणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना विशेष शिक्षक म्हणून भाग 1 मध्ये अनुज्ञेय नाही. तथापि जिल्हा परिषद अंतर्गत अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना शिक्षक भाग 1 च्या वर्गात लाभ अनुज्ञेय करण्यात आल्याचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.